आणि आज मला या ठिकाणी आनंद आहे की आपण हिंगोलीमध्ये काही कामांचं भूमिपूजन आणि काही कामांचं उद्घाटन करण्याकरता या ठिकाणी आलो. नगर परिषदेतील रस्त्यांचा प्रकल्प असेल 114 कोटी रुपयाचा, पंचायत समिती हिंगोलीची इमारत असेल 11 कोटी रुपयाची, नरसिंह नामदेव महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता असेल 10 कोटीचा, याचं उद्घाटन आपण करतोय. आणि त्यासोबत 136 कोटी रुपयाची कामं, ज्यात 84 कोटीची नळ योजना, सुमारे 52 कोटी रुपयाचे रस्ते आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की आपल्या मेडिकल कॉलेजच्या देखील इमारतीचं भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आम्ही हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचं आणि केंद्र सरकारच्या पाठीमागे लागून 10 नवीन मेडिकल कॉलेजेसला आम्ही मान्यता आणली आणि आता त्याचं बांधकाम देखील आम्ही सुरू करतो आहोत. आता महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नसेल की ज्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नाही. आणि मला या ठिकाणी आनंद आहे की या हिंगोली जिल्ह्याचे सुपुत्र भारतरत्न नानाजी देशमुख यांचं नाव देण्याचा प्रस्ताव आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, हिंगोलीच्या मेडिकल कॉलेजला या ठिकाणी भारतरत्न नानाजी देशमुखांचं नाव देण्यात येईल.